नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सावलीने वाजवली चक्क आता सारंगच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की आदित्यला चुकीच्या खुनाच्या आरोपामध्ये पोलिसांनी अटक केलेली असते आणि आदित्यला पोलीस बेरम बेदर म्हणजे सारखं मारत असतात, खूप मारत असतात. पण त्यावेळेस मात्र तुम्ही पाहिलंच असेल की पारू देखील आदित्यला वाचवण्यासाठी त्या ठिकाणी पोचते आणि सगळं काय आदित्यबाबत म्हणजे पोलिसांना सांगत असते की याला मारू नका, यांनी काही देखील केलेले नाही. पण त्यावेळेस मात्र बिचाऱ्या सारंगच्या तोंडातून एक शब्द देखील बाहेर येत नसतो आणि त्याच वेळेस मात्र जगन्नाथने सगळा काही प्रॉब्लेम हँडल केलेला असतो आणि जगन्नाथने सांगितलेलं असतं की काही देखील झालेलं नाही आहे. तर आता एकीकडे मात्र तुम्ही पाहिलंच असेल की पारू देखील चक्क अहिल्यादेवी किर्लोस्करकडे मदत मागण्यासाठी देखील गेलेली असते आणि म्हणत असते की काही जरी झालं तरी तुम्हाला आदित्यला वाचवावंच लागेल. पण त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करने देखील पारूसाठी घराचे दरवाजे बंद केलेले असतात आणि सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरी आम्ही अजिबात देखील त्याचा आणि आमचा काही संबंध नाही आणि आम्ही तिकडे येणार देखील नाही आहे, त्याच्यामुळे तुमचं तुम्ही बघून घ्या. पण मित्रांनो, आता कहाणीमध्ये ट्विस्ट तर तेव्हाच येतो की ज्यावेळेस मात्र आपली पारू रात्रीची म्हणजेच पोलीस स्टेशनमध्ये जाते त्यावेळेस तिला कळतं की आदित्यला बेदर म्हणजे खूप मारतात, म्हणजे आदित्यवरती कोणती देखील मयादया न दाखवता त्याला एवढं मारलेलं असतो की त्याच ठिकाणी मात्र सावली देखील जाते आणि सावली देखील सांगत असते की प्लीज आदित्य दादांना मारू नका, कारण की सावलीला अजूनपर्यंत खरे सत्य माहीतच नसते. तर एकीकडे सारंग प्रचंड घाबरून गेलेला असतो, कारण की सारंगने तो खून झालेला पाहिलेला असतो, पण कुणी केला हेच सारंगला माहीत नसतं. पण बिचाऱ्या सारंगकडून खूप मोठी चूक झालेली असते की जो काही तो चाकू असतो त्याच्यावरती सारंगचे फिंगरप्रिंट आलेले असतात. आणि मित्रांनो, भयानक गोष्ट ही देखील घडलेली असते की आदित्यने सारंगला पाहिलेला असतो की पूर्णपणे रक्ताने शर्ट भरलेला असतो, त्याच्यामुळे आदित्यचा पूर्णपणे डाऊट सारंगवरती असतो. पण आदित्यने अजूनपर्यंत पोलिसांसमोर सारंगचं नाव घेतलेलं नसतं, कारण की आदित्यलाच मुळात सत्य माहीत नसतं. पण याच्यामुळे सगळ्यांना असं वाटतंय की सारंगने खूप मोठी चूक केली आदित्यवरती असा चुकीचा आरोप लावून. पण मुळात अजूनपर्यंत सारंगला शॉक बसलाय की त्या मुलीचा खून केला कोणी असेल. तर एकीकडे आता शिवानी आणि ऐश्वर्या दोघीजण देखील बोलत बसतात, हे तुम्ही देखील पाहिलंच असेल, कारण की त्या दोघींचे देखील गॉसिप्स ह्याच गोष्टीवरती चाललेले असतात की तो खून अखेर केला कोणी असेल. परंतु मात्र तुम्हाला माहीत आहे का, ह्या दोघींपैकीच एकाने खून केलेला आहे. म्हणजेच एकतर ह्या ऐश्वर्याने तरी राजकुमारला सांगितलं असेल की त्या मुलीला संपवून टाक, कारण की आपल्या मेहेंदळे कुटुंबाची कंपनी आहे ना, त्या कंपनीवरती खूप मोठं भयानक संकट या शिवानीने आणलेलं आहे. एकदा का त्या मुलीचा काटा काढला आणि त्यावरती जर सारंगचे फिंगरप्रिंट सापडले की सारंगला एकदा घराच्या बाहेर काढतील किंवा जेलमध्ये टाकतील आणि त्याच्यानंतर मेहेंदळेंची जी काही कंपनी आहे ना ती सगळी काही आपल्या ताब्यामध्ये येईल आणि त्याच्यानंतर कंपनीचा सी ओ म्हणून मी तुला करेल आणि आपल्या दोघांच्याच तावडीमध्ये कंपनी राहील. त्याच्यामुळे एकदा का सारंगला आणि त्या मुलीला या मूर्ख घराच्या बाहेर काढलं की आपल्यावरती कोणतं देखील संकट राहणार नाही. तर हा सगळा एकतर प्लॅन देखील ऐश्वर्याचा असू शकतो, परंतु मित्रांनो ह्या ऐश्वर्याने अजूनपर्यंत ते उघड केलेलं नसतं. तर शिवानी आणि ऐश्वर्या या दोघींचं देखील ह्याच गोष्टीवरती बोलणं चाललेलं असतं की अखेर त्या मुलीला कोणी मारलेलं असेल. पण ह्या गोष्टीमुळे आता मित्रांनो भयानक गोष्ट ही घडलेली असते की जगन्नाथला देखील माहीत असतं की आता सारंगला या संकटातून वाचवणं आणि त्याला मदत करणं हेच आपल्यासाठी योग्य आहे. पण त्याच्यामुळे आपल्या बिचाऱ्या आदित्यची बली चांगलीच चढलेली असते, कारण की आदित्यची काही चूक देखील नसते, कारण की आदित्यवरती आधीच एवढी मोठी संकट आलेली असतात. तुम्ही पाहिलेच असेल की आदित्यला चक्क अहिल्यादेवी किर्लोस्करने देखील घराच्या बाहेर काढलेलं असतं, त्याने पारूसोबत लग्न केलं त्याच्यामुळे, आणि खूप सारी संकटाला त्याला सामोरं देखील जावं लागलेलं असतं. पण तरी देखील बिचाऱ्या आदित्यवरती एवढं मोठं संकट आल्याच्यानंतर त्याच्यासाठी त्याच्या मदतीसाठी कोणी देखील धावून गेलेलं नसतं किंवा त्याच्यासाठी कोणी देखील उभं राहिलेलं नसतं. त्या ठिकाणी एकतर तुम्ही पाहिलंच असेल की सारंग देखील एक शब्दाने काही देखील बोललेलं नसतो. पण मित्रांनो आता पुढे भयानक गोष्ट ही घडते की मात्र सावलीसमोर हे सगळं उघडकीस येतं की त्या मुलीचा खून होताना सारंग सर त्या ठिकाणी होते आणि सारंग सरांचा शर्ट सगळा काय तो रक्ताने भरलेला होता. पण आता पुढे नेमकं काय घडतं हे शेवटी तुम्हाला कळेल. पण त्याच्या अगोदर मित्रांनो ही आता शिवानी जाते आणि शिवानी सगळा काही शोध घेत असते की तो खून अखेर केला कोणी असेल, कारण की मित्रांनो ह्या पाठीमागे दोन मोठ्या सगळ्यात मोठ्या खेळी चालवत आहे. कारण की शिवानीला ह्या गोष्टीचा शोध घ्यायचा असतो की त्या मुलीचा जर खून झाला असेल आणि तोच जर कोणीतरी जवळच्या व्यक्तीने केला असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण की या सगळ्याच्या पाठीमागे ही शिवानी कारकरीस देखील असू शकते. कारण की शिवानीचं देखील हे म्हणणं असतं की तिला सारंगला मिळवायचं असतो, त्याच्यामुळे सारंगला चुकीच्या ठिकाणी अडकवून शिवानीला फसायचं नाही. त्याच्यामुळे शिवानीला वाटत असतं की सारंगला तिने अडकवून असं काय देखील चूक नको करायला, त्याच्यामुळे कदाचित ही चूक शिवानीने नसेल केली. पण ऐश्वर्या तशी नसते, कारण की ऐश्वर्याला अगोदरपासूनच जे काही मेंदळ्यांचं वैभव आहे ते सगळं काही तिला पाहिजे असतं. त्याच्यामुळेच तिने आतापर्यंत तुम्ही पाहिलंच असेल की अमृता वहिनींसोबत तिने किती वेळा चुकीचं काय काय वागलेले आहे आणि तिने केलेलं आहे, त्याच्यामुळे ती हे कोणत्या देखील थराला जाऊ शकते. आणि सोबतच हा महामूर्ख राजकुमार देखील ह्या ऐश्वर्याच्या मदतीला आहेच, त्याच्यामुळे त्या दोघांनी मिळून देखील त्या मुलीला मारलेलं असू शकतं. पण मित्रांनो आपल्या सारंग खूप चुकीच्या ठिकाणी फसलेला असतो, कारण की सारंगला धड हेच सांगता येत नसतं की हे सगळं कशामुळे घडलेलं आहे. कारण की सारंग त्या मुलीला समजवायला त्या ठिकाणी पोहोचलेला असतो, परंतु समजवायचं सोडून सगळंच काय घडून गेलेलं असतं. कारण की सारंगची बेचाऱ्याची चूक नसते, पण आता आदित्यला असं वाटत असतं की तो खून त्या मुलीचा सारंगने केला आहे आणि सारंगला वाचवण्यासाठी आदित्य ठिका त्या ठिकाणी पोहोचलेला असतो. पण त्याच वेळेस मित्रांनो हे सगळं काही भयानक गोष्ट घडलेली असते. पण हे सगळं एवढं मोठं सत्य ज्यावेळेस मात्र आता तिलोत्तमासमोर देखील उघडकीस येतं की ज्यावेळेस मात्र आदित्य त्या मुलीला भेटायला गेला होता त्यावेळेस मात्र ती मुलगी चांगली होती आणि त्याच्यानंतर मग आदित्य कसा पोचला, सारंग पोचल्याच्या नंतर आदित्य कशासाठी तिथे गेला होता, म्हणजे ही सगळी काही खूप मोठा असा डाव आणि रॅकेट असल्यासारखं बाहेर उघडकीस येणार आहे. पण आता मित्रांनो सावलीसमोर तर भयानक सत्य हे उघडकीस आलेलं असतं की आता सारंगला शेवटी पर्याय नसतो, त्याच्यामुळे सावलीला सत्य सांगावंच लागतं. कारण की सावली प्रत्येक वेळेस सारंगला हेच विचारत असते की सारंग सर तुम्ही त्या मुलीला समजावायला गेला होता, मग त्यावेळेस मात्र आदित्य दादा तिथे का आले होते, प्लीज मला सत्य सांगा सारंग सर, माझ्यापासून तुम्ही काही लपू नका, तुम्हाला माझी शपथ आहे. आणि त्यावेळेस मात्र बिचारा सारंग आपला सगळं काही सत्य सांगून टाकतो की मी त्या ठिकाणी गेलो होतो, माझा सगळा काही शर्ट रक्ताने भरला होता, माझा शर्ट कुठे देखील गुंतला नव्हता आणि हे सगळं भयानक असं सत्य ज्यावेळेस मात्र उघडकीस येतं सावलीसमोर त्यावेळेस तिच्या पायाखालची जमीन सरकते. कारण की सारंग सांगतो की मी तिला समजवत होतो, समजवायला गेलतो, पण त्याच्या अगोदरच तिचा कुणीतरी खून केलता आणि ती तडफडत होती, त्याच्यामुळे तिला वाचवण्यासाठी मी तिथे गेलो आणि मी पाहिलं तर काय माझा सगळा काय शर्ट रक्ताने भरला होता आणि तेवढ्यात तिथे जगन्नाथ आला आणि हे सगळं पाहून मला चक्कर आली. पण सावलीला एवढा राग येतो, सावलीला कळतं की सारंग सरांनी काहीतरी चुकीचं केले, त्याच्यामुळे सावली रागाच्या भरामध्ये सारंग सरांवरती हात उचलते. पण मित्रांनो यामध्ये बिचाऱ्या सावलीची देखील चूक नाही, सारंगचा राग सगळ्यांनाच येणं साहजिकच आहे. कारण की सारंगने एवढी मोठी चूक आत्तापर्यंत केली पण याचा कोणासमोर देखील सत्य येऊन दिलं नाही, त्याच्यामुळे बिचाऱ्या आदित्यवरती अन्याय होतोय. कारण की आदित्यची यामध्ये चूकच नसते. कारण की मित्रांनो तुम्ही एक गोष्ट पाहिली असेल तर तुम्हाला कळालं असेल, सारंगच्या गाडीमध्ये पाहिलं असेल तर सावलीची वहिनी देखील गेली होती आणि ती देखील नशेमध्ये होती, त्याच्यामुळे तिला त्याच ठिकाणी टाकण्यात आलं होतं. आणि त्यावेळेस मात्र सावलीच्या वहिनींचा ज्यावेळेस मात्र तुम्ही पाहिलं असेल की तिच्या म्हणजे गळ्यातलं काहीतरी ओढण्याचा प्रयत्न करत होते, त्यावेळेस मात्र एक माणूस तोंड बांधून तिथून पळत होता. त्याच माणसाने कदाचित त्या मुलीचा खून करून तिथून तो पळून गेला. पण याची गोष्टीची खरी जाणीव फक्त असते आता सावलीच्या वहिनीला, म्हणजेच तिने तोच पाहिलेला असतो, परंतु अजूनपर्यंत ती देखील गायब असते, कारण की तिचं देखील सत्य अजूनपर्यंत कोणासमोरच उघडकीस झालेलं नसतं. तर आता एकीकडे सारंग सगळ्यांसमोर आता हे सत्य उघडकीस झाल्याच्या नंतर सावलीला तर विश्वास असतो की सारंग असं काय करणार नाही, परंतु सारंगने हे सत्य का लपवलं, त्याच्यामुळे सावली जास्त चिडलेली असते. सावलीचं एकच म्हणणं असतं की सारंग सरांनी एवढं मोठं सत्य माझ्यापासून लपवून ठेवायला नको हवं होतं, कारण की एवढं मोठं जर त्या मुलीचा खून झाला होता तर एवढं मोठं सत्य का नाही सांगितलं. पण जगन्नाथने सांगितल्याप्रमाणे सारंगने ते सत्य कोणाला देखील सांगितलेलं नसतं आणि विश्वासाने सावलीला सांगितलेलं असतं. पण बिचारी सावली आता देखील तरी करणार काय, कारण की सावलीला वाटत असतं की सारंग सर आता एवढ्या मोठ्या संकटात अडकलेत, त्याच्यामुळे त्यांना मला यातून वाचवलंच पाहिजे काही जरी केलं तरी. पण त्यावेळेस मात्र आता हा आदित्यवरती अन्याय होतोय, त्याच्यावरती देखील अन्याय झाला नाही पाहिजे, कारण की कदाचित हा खून केलाच कोणी तर एकीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आता अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर भैरवी वजे गेलेले असते. आणि तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो, जे काय आता ही तारा उड्या मारत आहे ना, ताराचं आणि आदित्यचं लग्न होणार होतं, परंतु त्याच ठिकाणावरून अहिल्यादेवी किर्लोस्करने भैरवी वजेला अपमानित करून तिथून हाकलून दिलेला असतो. आणि त्या सगळ्याचा बदला घेण्यासाठी मात्र आता भैरवी वजे देखील त्या ठिकाणी पोहोचलेली असते आणि अहिल्यादेवी किर्लोस्करला ओरडून ओरडून सांगत असते की तुझ्या मुलाने काय गुणगान गायले हे पाहिले आम्ही, कारण की सगळी फॅमिलीच तुमची फ्रॉड आहे. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला हे सगळं ऐकून घ्यावंच लागतं, कारण की मित्रांनो तुम्ही पाहिलंच असेल की बिचाऱ्या आदित्यच्या खूप साऱ्या चुका असतील, त्याने खूप साऱ्या चुका केल्या देखील असतील, पण त्याच्या आईने असं वागायला नको हवं होतं. कारण की खऱ्या आयुष्यामध्ये विचार केला तर कोणती देखील आई कोणत्या देखील आपल्या मुलावरती असं वागू शकत नाही, कारण की त्याने गुन्हा केलाय का नाही हे पाहायच्या अगोदर तर अशी कोणतीच आई वागू शकत नाही. जर तो खरेच गुन्हेगार असेल तर अहिल्यादेवी किर्लोस्कर वागते ते एकदम योग्यच आहे, कारण की तुम्हाला देखील हेच वाटलं वाटत असेल. पण आता सध्या जी काय अहिल्यादेवी किर्लोस्कर वागत आहेत हे पाहून सगळ्यांना रागच येत असेल, कारण की तुम्हाला माहितीच आहे की यामध्ये बिचाऱ्या आदित्यची काही चूक नव्हती, तरी देखील त्याच्या आईने त्याची बाजू घेतली नाही. पण आता सावलीने नक्की काय करावं, कारण की सावलीसमोर आता एवढं भयानक सत्य उघडकीस आलेलं असतं की आदित्य सर त्या मुलीला भेटायला गेल्याच्या नंतरच हे सगळं काय घडलेलं आहे आणि एकीकडे सारंग सर देखील गेलेले आहेत, त्याच्यामुळे आता सारंगने तर सत्य सांगितलेलं असतं, पण हे ऐकून सावलीला शॉक झालेलाच असतो, कारण की सावलीला कळतं की सारंग सरांनी देखील जर गुन्हा केला असेल तर माझं काय होईल, कारण की सावलीला तर स्वप्नच पडायला सुरुवात होते, कारण की ती असा विचार करत असते की जर सारंग सरांनी काय केलं असेल तर माझं काय होईल, पण सारंग सर असे वागणारच नाही. त्यासाठी सावली लगेच जगन्नाथला कॉल करते आणि म्हणते की जगन्नाथ सर हे काय झालं. त्यावेळेस मात्र जगन्नाथ देखील म्हणतात की घाबरू नको सावली, कारण की मी सारंगच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, त्याच्यामुळे तुला घाबरण्याचं काय देखील कारण नाही. पण आता एवढं सगळं भयानक सत्य झालेलं असतं, त्याच्यामुळे बिचाऱ्या आदित्यवरती ही जी वाईट वेळ आलेली असते हे खूप चुकीचं झालेलं असतं. आणि तिलोत्तमाने अगोदरच जे काय आता रूपम कॉस्मेटिकची सगळी काही जबाबदारी असते ती सारंगवरती सोपवलेली असते, त्याच्यामुळे आता ऐश्वर्याला अजूनच जास्त राग आलेला असतो, कारण की ऐश्वर्याला असं वाटत असतं की हे सारंगच्या हातामध्ये देण्याची काय गरज नव्हती, आम्ही अजूनपर्यंत होतो ना, मग हे आमच्याकडे का नाही दिलं. ह्या सगळ्याचा देखील आता ऐश्वर्याला राग आलेला असतो, त्याच्यामुळे आता ती देखील विचार करत असते की हा सारंग जास्तीत जास्त कसा अडकेल आणि सोबतच हा आदित्य देखील, कारण की आता हे सगळं ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये देखील प्लॅनिंग असेल. पण तुम्हाला काय वाटतंय, हा सगळा काही खून कोणी केला असेल आणि या सगळ्याच्या पाठीमागे कोणी असेल, प्लीज कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटतील. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.